नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 5वे उष्णता याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण उष्णतेची देवाणघेवाण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. उष्णतेची देवाणघेवाण. उष्ण व थंड वस्तूंमध्ये उष्णतेची देवाणघेवाण झाल्यास उष्ण वस्तूचे तापमान कमी होत जाते व थंड वस्तूचे तापमान वाढत जाते. जोपर्यंत दोन्ही वस्तूंचे तापमान सारखे होत नाही तोपर्यंत तापमानातील हा बदल होत राहतो. या क्रियेत गरम वस्तू उष्णता गमावते तर थंड वस्तू उष्णता ग्रहण करते. दोन्ही वस्तू फक्त एकमेकांमध्ये ऊर्जेची देवाणघेवाण करू शकतात. अशा स्थितीत असल्यास, म्हणजेच जर दोनही वस्तूंची प्रणाली वातावरणापासून वेगळी केल्यास, म्हणजे उष्णतारोधक पेटीत ठेवल्यास, आकृती बघा इथे 5.10, पेटीत बाहेरून उष्णता आतही येणार नाही किंवा बाहेरही जाणार नाही. अशा स्थितीत आपणास खालील तत्व मिळते. उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता बरोबर थंड वस्तूने ग्रहण केलेली उष्णता. या तत्वास उष्णता विनिमयाचे तत्व म्हणतात. आता पुढचा घटक आहे विशिष्ट उष्माधारकतेचे मापन, मिश्रण पद्धती व कॅलरी मापी. आता पदार्थाच्या विशिष्ट उष्माधारकतेचे मापन मिश्र पद्धतीने करता येते. यासाठी कॅलरी मापी या उपकरणाचा उपयोग केला जातो. कॅलरी मापी या उपकरणाविषयी तुम्ही मागील इयत्तेत अभ्यास केला आहे. उष्णता दिलेला स्थायू पदार्थ कॅलरी मापीतील पाण्यात टाकला असता उष्ण स्थायू पदार्थाकडून कॅलरी मापीतील पाणी व कॅलरी मापी यांच्यात उष्णता स्थानांतरणाची क्रिया चालू होते. स्थायू पदार्थ, पाणी व कॅलरी मापी यांचे तापमान समान होईपर्यंत उष्णता स्थानांतरणाची क्रिया चालू राहते. म्हणून उष्ण स्थायूने गमावलेली उष्णता बरोबर कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता अधिक कॅलरी मापीतील पाण्याने ग्रहण केलेली उष्णता. येथे स्थायूने गमावलेली उष्णता क्यू बरोबर स्थायूचे वस्तुमान गुणिले स्थायूची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील घट. पाण्याने ग्रहण केलेली उष्णता Q1 बरोबर पाण्याचे वस्तुमान गुणिले पाण्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील वाढ. आणि कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता Q2 बरोबर कॅलरी मापीचे वस्तुमान गुणिले कॅलरी मापीच्या द्रव्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील वाढ. म्हणून Q बरोबर Q2 अधिक Q1 या सूत्राच्या साहाय्याने पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता किती ते काढता येते. आता इथे सोडवलेली उदाहरणे आहेत बघा, जी सूत्र आपण अभ्यासलेली आहेत त्यांच्यावर आधारित ही उदाहरणे आहेत, ती आता आपण सोडवूयात. उदाहरण क्रमांक 1, 5 किलोग्रॅम वस्तुमान असलेल्या पाण्याचे तापमान 20 डिग्री सेल्सिअसपासून 100 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढवण्यासाठी किती उष्णता लागेल? दिलेली माहिती, मास म्हणजे M बरोबर 5 किलोग्रॅम, C बरोबर म्हणजे उष्माधारकता बरोबर 1 किलो कॅलरी गुणिले किलोग्रॅम डिग्री सेल्सिअस.
तर तापमानातील बदल डेल्टा टी बरोबर 100 वजा 20 बरोबर 80 डिग्री सेल्सिअस. कारण पाण्याचे तापमान किती आहे इथे? 20 डिग्रीपासून 100पर्यंत वाढवत नेलेले आहे, म्हणून 100 वजा 20. तर द्यावी लागणारी उष्णता बरोबर वस्तुमान गुणिले विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील बदल, म्हणून एम गुणिले सी गुणिले डेल्टा टी, म्हणून 5 गुणिले 1 गुणिले 80 बरोबर 400 किलो कॅलरी. म्हणून तापमान वाढवण्यासाठी द्यावी लागणारी उष्णता 400 किलो कॅलरी. उदाहरण 2 बघा. 100 ग्रॅम वस्तुमान असलेल्या तांब्याच्या गोळ्याला 100 डिग्रीपर्यंत उष्णता देऊन 195 ग्रॅम वस्तुमान व 100 डिग्री सेल्सिअस तापमान असलेल्या तांब्याच्या कॅलरी मापीतील पाण्यात सोडला. कॅलरी मापीचे वस्तुमान 50 ग्रॅम असल्यास मिश्रणाचे जास्तीत जास्त तापमान किती होईल? आणि तांब्याची विशिष्ट उष्माधारकता 0.1 calorie per gram degree Celsius. त्या दिलेली माहिती अशी आहे. समजा मिश्रणाचे जास्तीत जास्त तापमान टी डिग्री सेल्सिअस आहे. तांब्याच्या गोळ्याने गमावलेली उष्णता क्यू बरोबर गोळ्याचे वस्तुमान गुणिले गोळ्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील घट, म्हणून 100 गुणिले 0.1 गुणिले 100 वजा टी. पाण्याला मिळालेली उष्णता Q1 बरोबर पाण्याचे वस्तुमान गुणिले पाण्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील वाढ, म्हणून 195 गुणिले 1 गुणिले टी वजा 20. म्हणून कॅलरी मापीला मिळालेली उष्णता Q2 बरोबर कॅलरी मापीचे वस्तुमान गुणिले कॅलरी मापीच्या द्रव्याची विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानातील वाढ बरोबर 50 गुणिले 0.1 गुणिले टी वजा 20. म्हणून क्यू बरोबर Q1 अधिक Q2, म्हणून 100 गुणिले 0.1 गुणिले 100 वजा टी बरोबर 195 गुणिले 1 गुणिले टी वजा 20 अधिक 50 गुणिले 0.1 गुणिले टी वजा 20. म्हणून 10 कंसात 100 वजा टी बरोबर 195 कंसात टी वजा 20 अधिक 5 कंसात टी वजा 20. म्हणून 1000 वजा 100 टी बरोबर 200 कंसात टी वजा 20. 210 टी बरोबर 5000, म्हणून टी बरोबर 23.80 डिग्री सेल्सिअस. म्हणून मिश्रणाचे तापमान 23.80 डिग्री सेल्सिअस असेल. उदाहरण क्रमांक 3. 0 डिग्री सेल्सिअस तापमानाच्या बर्फाच्या मोठ्या लादीवर 97 डिग्री सेल्सिअस तापमानाची 80 ग्रॅम इतकी पाण्याची वाफ सोडली तर 0 डिग्री सेल्सिअस तापमानाचा किती बर्फ वितळेल? वाफेचे पाण्यात रूपांतर होताना किती उष्णता बर्फाला दिली जाईल? तर बर्फ वितळण्याचा अप्रकट उष्मा बरोबर एल बरोबर 80 कॅलरी पर ग्रॅम आणि बाष्पनाचा अप्रकट उष्मा एल बरोबर 540 कॅलरी पर ग्रॅम. आता दिलेली माहिती इथे सगळी आपण घेतली. वाफेचे तापमान 97 डिग्री सेल्सिअस, वाफेचे वस्तुमान एम बरोबर 80 ग्रॅम आणि वाफेचे तापमान टी बरोबर 0 डिग्री सेल्सिअस. आता 97 डिग्री सेल्सिअस तापमानाच्या वाफेचे 97 डिग्री तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची बाहेर निघालेली उष्णता बरोबर एम गुणिले एल 80 गुणिले 540 विधान क्रमांक समीकरण क्रमांक 1. 97 डिग्री सेल्सिअस तापमानाच्या पाण्याचे 0 डिग्री सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात रूपांतर होतानाची उष्णता एम गुणिले डेल्टा टी गुणिले सी 80 गुणिले 90 वजा 0 गुणिले 1, समीकरण नंबर 2. आणि बर्फाला मिळालेली उष्णता बरोबर 80 गुणिले 540 अधिक 80 गुणिले 97 वजा 0 गुणिले 1, समीकरण 1 व 2वरून. म्हणून 80 कंसात 540 अधिक 97, म्हणून 80 गुणिले 667 37 637 बरोबर 50,960 कॅलरी. एम इतक्या वस्तुमानाच्या बर्फाचे वरील उष्णतेने 0 डिग्री सेल्सिअस पाण्याच्या पाण्यात रूपांतर झाल्यास बर्फाला मिळालेली उष्णता बरोबर वाफेने गमावलेली उष्णता एम गुणिले 80 बरोबर 80 गुणिले 637, म्हणून एम बरोबर 637 ग्रॅम. 0 डिग्री सेल्सिअस तापमानाचा 637 ग्रॅम बर्फ वितळेल व वाफेचे पाण्यात रूपांतर होताना 50,960 कॅलरी उष्णता बर्फाला दिली जाईल.